आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे मनोज जरांगे यांच्या संदर्भात. मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित झालेलं आहे. नवव्या दिवशी जरांगेंनी उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली आहे. जरांगेंवर रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. तर आता सध्याची महत्त्वाची बातमी खरं तर जरांगे हे गेल्या नऊ दिवस खरं तर उपोषणाला बसले होते. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं या मागणीसाठी ते ठाम आहेत आणि सहाव्यांदा जरांगे अंतरवाली सराटीत उपोषणाला बसले होते आणि याच दरम्यान जरांगेंची प्रकृती खालावत चालली होती. काल रात्री त्यांच्यावर उपचार सुरू झाले होते. त्याला त्यांना सलाईन देण्यात आली होती. सलाईनद्वारे त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू झाले होते. मात्र आज नवव्या दिवशी त्यांचं उपोषण स्थगित करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रयत्न जर पाहायला गेलं मनोज जरांगे पाटील हे मागील नऊ दिवसापासून सराटी अंतरवाली या ठिकाणी आमरण उपोषणाला बसले होते.
जी
सगळे सरकारने काढलेल्या आदेश सगळे सोयऱ्याचा आदेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी करण्यात आली. हैदराबाद गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट आणि सातारा गॅजेट, तिन्ही गॅजेट लागू करण्यात यावे. त्याच पद्धतीने जर पाहिलं गेलं मागील ती मराठा समाजावर त्यांनी गुन्हे दाखल झाले, ते गुन्हे माघारी घेण्यात यावे, अशा वेगवेगळ्या मागण्या ज्या आहेत त्या घेऊन मनोज जरांगे पाटील हे सहाव्यांदा अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले होते.
जी
त्यामुळे त्यांच्या उपोषणाचा आजचा नववा दिवस होता. काल त्यांची प्रकृती जी आहे ती अत्यंत खालावली होती. मध्यरात्री त्यांच्यावरती जे आहे ते उपचार देखील करण्यात आले होते. त्यांनी उपचारांना नकार दिला होता, मात्र हायकोर्टातून आदेश आल्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घ्यावा लागले होते. त्यामुळे त्या ठिकाणी जर पाहायला गेलं तर दररोज जे आहे ते हजारोच्या संख्येने मराठा समाज जो आहे तो त्या ठिकाणी येत होता. मनोज जरांगे पाटील यांना उपचार घेण्याची विनंती करत होता, मात्र सरकार यावरती कोणतेही सकारात्मक नसल्याचं दिसून येत होते.
जी
त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी उपचार घेणे देखील टाळले होते. परंतु काल सायंकाळी जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती जी आहे ते अत्यंत खालावली होती. त्याच पार्श्वभूमीवरती संपूर्ण मराठा समाजाने आग्रह केला होता. कोर्टातून देखील मनोज जरांगे पाटील यांना आदेश आले होते उपचार घेण्याचे.
जी
त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती खाजगी डॉक्टर जे आहे ते उपचार करण्यात आले होते, त्यांना सलाईन लावण्यात आली होती. त्यानंतर आज सकाळी मनोज जरांगे पाटील यांनी आज जे आहे ज्येष्ठ पत्रकार पत्रिका पत्रकार परिषद घेतली आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये उपोषण जे आहे ते स्थगित करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कारण सराटी आंतरवाली या ठिकाणी जाण्यासाठी रस्ते बंद करण्यात आलेले आहे आणि वडीगोद्री या ठिकाणी ओबीसीचे आंदोलन चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा वाद होताना पाहायला मिळत होता.
जी जी विजय, आता पुढची भूमिका काय असेल, जरांगेंची पुढची भूमिका काय असेल?
त्या
कारण राज्य सरकारने तितकं तितकीशी दखल घेतली नव्हती उपोषणाची. काल राजेश टोपे खरं तर मनोज जरांगेंच्या भेटीला गेले होते आणि आज मनोज जरांगेंनी उपोषण सोडलेलं आहे, स्थगित केलेलं आहे, सॉरी. तर या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच जर पाहिलं गेलं राजेश टोपे यांनी देखील मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली होती. त्याच पद्धतीने खासदार कल्याण काळे असतील, बाप्पा सोनवणे असतील किंवा यांनी देखील त्या ठिकाणी भेट घेतली होती. सरकारकडे सरकारने तत्काळ या उपोषणाकडे लक्ष द्यावे असं देखील म्हणलं होतं. संभाजीराजेंनी देखील त्या ठिकाणी येऊन मनोज जरांगे पाटील यांची प्रकृतीची सरकारने दखल घ्यावी, कारण काही जरांगे पाटलांना जर काही झालं तर सरकार जबाबदार येईल असं देखील त्या ठिकाणी म्हणण्यात आलं होतं. त्यामुळे आता सरकारने जे आहे दूरध्वनीवरून संपर्क साधत असल्याचं देखील मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं आहे. मात्र आमच्या अंमलबजावणी घेऊन या असं आम्ही उपोषण सोडण्यासाठी त्यांना म्हणत होतो, मात्र फोनवरून मंत्री जे आहे ते संपर्कात राहत होते असं देखील मनोज जरांगे पाटील यांनी म्हणलं आहे.
जी
मात्र आज अंतरवाली सराटीमध्ये उपोषण सुरू असल्यानंतर मराठा समाजाची मोठी फरफट निर्माण होत आहे, कारण त्या ठिकाणी येण्यासाठी मोठा त्रास त्यांना सहन करावा लागत आहे आणि मराठे शांत बसत नाही.
जी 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 धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी।
असं त्यांनी म्हटलं होतं.